सर्व मित्रांना नमस्कार. मी केशव पारखे आणि आपल्या चॅनलचं नाव आहे Keshav Parkhe Official आणि या चॅनलवरती मी तुम्हा सगळ्यांचं स्वागत करतो. बघा, आत्तापर्यंत मी काय केलं, आत्तापर्यंत मी पडद्याच्या मागे राहून व्हिडिओ बनवत होतो आणि तुम्हाला जी काही थोडी मोठी छोटी मोठी इन्फॉर्मेशन असेल ती तुमच्यापर्यंत पोहोचवतो. मी आत्तापर्यंत जे व्हिडिओ बनवत होतो, मला एक अशी खंत जाणवली की मी पडद्याच्या मागे राहून बोलतो आहे आणि तुमच्यापर्यंत माहिती पोहोचवतो आहे. पण होतं काय माहिती आहे का, तिथं कुठंतरी आपले जे कनेक्शन आहे ते मला होताना दिसत नव्हतं. मी हा विचार केला की मग असं काय केलं पाहिजे. माझ्या डोक्यामध्ये विचार आला की नाही, मला प्रत्यक्ष समोर यावं लागेल, तुमच्याशी बोलावं लागेल. आणि आज बघा त्याची सुरुवात झाली. पण मग नक्की आपलं चॅनल आहे कशासाठी? बघा, तुम्हाला हे चॅनल बघायचं का आहे, हे व्हिडिओ बघायचे का आहे, हे खूप महत्त्वाचं ठरतं, बरोबर आहे. पण आपल्या चॅनलवरती काय राहणार आहे हे महत्त्वाचं आहे. बघा, आपल्या चॅनलवरती सामाजिक, आर्थिक, राजकीय, भौगोलिक, जागतिक, आंतरराष्ट्रीय, राष्ट्रीय ज्या घडामोडी घडतायत त्या एकदम सोप्या भाषेत आणि मोजक्या भाषेत तुमच्यापर्यंत पोहोचल्या पाहिजे. बघा, मी मागं याच्या अगोदर पण व्हिडिओ बनवले. मी AI तंत्रज्ञानावरती व्हिडिओ बनवला, व्हर्च्युअल एज्युकेशनवरती बनवला. आपल्याला माहीत पाहिजे की शिक्षण क्षेत्रामध्ये होणारा बदल व्हर्च्युअल एज्युकेशन आहे, मग त्याच्यामध्ये व्हर्च्युअल रियालिटी काय आहे, बरोबर, ऑगमेंटेड रियालिटी काय आहे, मेटावर्स काय आहे, हे तुम्हाला कळायला पाहिजे. आणि जग कुठल्या दिशेने चाललं आहे. बरं ठीक आहे, व्हर्च्युअल एज्युकेशन आज बघा ना, अमेरिकेने ChatGPT बनवलं, त्याच्या पाठीमागं लगेच चायना आला, चायनाने काय केलं, लगेच डिपसिक बनवलं. हे जी AI tools आहेत हे प्रगत देश बनवत आहे, पण याचं रिझन काय आहे, काय कारण आहे? सुरुवातीला कम्प्युटर आला त्यावेळेस त्याच्या बाबतीत तेच झालं. पण हे जे तंत्रज्ञान येऊ राहिलं हे कशासाठी येऊ राहिलं? मी आयरिसचं उदाहरण देतो. मी आयरिसवरती पण तुम्ही नक्की व्हिडिओवरती जा आणि बघा की आयरिस नावाची फर्स्ट इंडियामधली AI robot आहे जी विद्यार्थ्यांना शिकवते. IT company आहे आणि विद्यार्थी हे जे स्कूल यांनी मिळून तो रोबोट बनवला ज्याचं नाव आयरिस आहे. आणि झालं असं की त्या बनवल्यामुळे शिक्षण क्षेत्रामध्ये एक नवीन क्रांती घडून येते. या प्रकारची जी माहिती आहे, आता बघा हिंदीमध्ये माहिती खूप अवेलेबल आहे, पण मराठीमध्ये काय, ते मराठी मुलांचं काय की ज्यांना हिंदी कळत नाही आहे, त्यांना इंग्रजी कळत नाही, कारण की इंग्रजीमध्ये इन्फॉर्मेशन खूप आहे, फार वर्ल्ड इंटरनॅशनलपर्यंत आहे, पण लोकल भाषेमध्ये आहे का ते तर ज्ञान, ते ज्ञान तुमच्यापर्यंत पोहोचलं पाहिजे. आणि हा माझा छोटासा प्रयत्न आहे आणि मला यामध्ये तुमची साथ पाहिजे. बघा, हा व्हिडिओ अनेक भाषांमध्ये, म्हणजे उदाहरणार्थ मी तर मराठी भाषेमध्ये बनवलं आहे, कारण की खास मराठी मुलांसाठी, मराठी जनसामान्यांसाठी हा बनवला आहे. पण हा हिंदीवाल्यांनी किंवा इंग्रजीवाल्यांनी सुद्धा शेअर केला पाहिजे. अशा पद्धतीने आपल्याला कंटेंट ठेवायचा आणि तुमचं पण याच्यामध्ये योगदान खूप ठरणार, महत्त्वाचं ठरणार आहे. म्हणूनच हे जो प्लॅटफॉर्म आहे हा तुमच्यापर्यंत मी घेऊन आलो. मध्ये आपण वेगवेगळ्या जे सक्सेसफुल लोकं असतील किंवा जे आयुष्यामध्ये काहीतरी पुढे करून गेले, दोन पावलं पुढे गेले आणि ते करतायत, प्रयत्न करतायत, या लोकांनासुद्धा आपण आपल्या चॅनलवरती घेऊन येणार आहे, जेणेकरून त्यांचा अनुभव असेल ते आपल्याशी शेअर करतील आणि त्या अनुभवातून तुम्हाला काही शिकता येईल का.
तुम्हाला एक पाऊल पुढे जाता येईल का? जगाला टॅकल करता येईल का? कारण की हे आधुनिकतेचं जग आहे आणि याच्यामध्ये आपल्याकडे जे स्किल म्हणतो आपल्याकडे ते असणं गरजेचं आहे. जर आपण 21व्या शतकात आहे आणि आपल्याला बेसिक बेसिक जागतिक लेवलला काय घडतं हे माहीत नसेल. आता बघा, अमेरिकेने 25% GST लावलं आहे आपल्यावरती, टॅक्स लावला आहे आपण जे एक्सपोर्ट करतो, इम्पोर्ट करतो त्याच्यावरती. आर्थिक लेवलला काय घडामोडी घडत आहे, जागतिक लेवलला काय घडामोडी घडत आहेत, राज्य पातळीवरती काय घडतात हे तुमच्यापर्यंत पोहोचणं गरजेचं आहे. आणि हा फायदा फक्त जनसामान्यांना, विद्यार्थ्यांना किंवा इतर जणांना होईल असं नाही, जे UPSC, MPSC करतात त्यांच्यासाठी पण हे महत्त्वाचं ठरणार आहे. म्हणून माझ्या डोक्यामध्ये हा विचार आला की आता एक छोटासा मुद्दा आहे की मी याच्यावरती नक्कीच पुढे पण व्हिडिओ घेऊन येणार आहे. बघा की जे ग्रामीण भागातले मुलं असतात की त्यांना इंग्लिशचा थोडा मोठा प्रॉब्लेम होतो, इंग्लिश समजत नाही, बोलता येत नाही, बरं वाचता येतं, अर्थ कळत नाही. तर मी असे काही शिक्षक लोकांना ओळखतो की जे याच्यावरती बोलू शकतात, मी त्यांना ह्या पॉडकास्टवरती घेऊन येईल आणि जेणेकरून तुमच्यापर्यंत सोप्या मार्गाने जे जे काही अडचणी येतात त्या सॉल्व्ह होतील. ओके, कारण की स्वतःला डेव्हलप होण्यासाठी आपल्याला काहीतरी करावंच लागेल. मग मी हा एक छोटासा माझा प्रयत्न आहे ज्याच्यामध्ये मला तुमची साथ ठरणार आहे. ओके, आपल्या चॅनलला बघा, आज जे काही छोटे मोठे मेंबर असतील ते आपल्यासाठी खूप आहे, महत्त्वाचे आहे. तुम्ही फक्त मेंबर नाही राहणार आहे, माझ्या परिवाराचा भाग असणार आहे. त्यामुळे आपल्या परिवाराची काळजी आपण स्वतः घेत असतो. त्यामुळे आपल्या चॅनलवरती खूप साऱ्या नवीन गोष्टी येणार आहेत, त्या तुम्ही येण्यासाठी, त्या बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जेवढीच जास्त शेअर करता येईल तुम्ही ती शेअर करा. येणाऱ्या काळामध्ये खूप नवीन नवीन गोष्टी आपल्याला बघायला मिळणार आहे, त्यामुळे स्टे ट्यून राहा. चला मग आज मी इथेच थांबतो आणि भेटूया एका नॉलेजेबल व्हिडिओमध्ये पुढच्या भागात.